नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर दोन हप्ते एकत्र तर महिलांच्या खात्यामध्ये आता तीन हजार रुपये जमा. तर सर्व महिलांकरिता लाडकी बहीण योजनेबद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे. तर तुम्हा सर्वांसाठी खुशखबर आहे. तर रक्षाबंधन दिनानिमित्त सर्व महिलांच्या खात्यामध्ये दोन हप्ते आता एकत्रच जे की या महिलांनाच मिळणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आता रक्षाबंधन आलेले आहे, जे की मागच्या वेळेस जे की सर्व महिलांच्या खात्यामध्ये दोन्ही हप्ते एकत्रच जे की रक्षाबंधनचे तुम्हाला गिफ्ट इथं तीन हजार रुपये देण्यात आलं होतं, त्याचप्रमाणे या वर्षी सुद्धा तुम्हाला लाडक्या बहिणींना दोन हप्ते एकत्रच म्हणजे तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये इथं आता जमा करण्यात येणार आहे. तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहात, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जे की रक्षाबंधन दिनानिमित्त जे की नऊ तारखेला आहे, सर्व महिलांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून शनिवारला जे की नऊ तारखेला शनिवारला लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये इथे तीन हजार रुपये जमा करण्यात येणार आहे, जे की रक्षाबंधन दिनानिमित्त सर्व महिलांकरिता एक खुशखबर आहे. त्यानंतर आता बरेचसे महिला यामधून अपात्र ठरलेले आहेत, तर त्यामध्ये कोणत्या महिला आहेत, तर आता जे काही लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म कधी सुरू होतील, तर ज्यांना कोणाला लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्मबद्दल माहिती पाहिजे असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर आता जे काही लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आहेत ते कधी सुरू होणार आहेत त्याबद्दल सुद्धा लवकरच आपल्या चॅनलला व्हिडिओ येणार आहे. त्यानंतर दुसरी जे महत्त्वाची अपडेट म्हणजे तर आता तेवीस लाखाहून अधिक महिला यामध्ये अपात्र ठरल्या आहेत, तर त्यांचा आकडा सुद्धा दररोज इथं वाढ त्यामध्ये होत आहे. त्यानंतर चुकीच्या पद्धतीने ज्यांनी माहिती भरलेली आहे तर अशा महिलांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर आता जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे जे काही पात्र महिलांच्या खात्यामध्ये आता जो काही हप्ता इथं जमा झालेला आहे त्याच महिलांच्या खात्यामध्ये दोन्ही हप्ता एकत्रच जे काही तीन हजार रुपयाची रक्कम आहे ते रक्षाबंधन दिनानिमित्त शनिवारला नऊ तारखेला सर्व महिलांच्या खात्यामध्ये रक्षाबंधनचं जे काही गिफ्ट आहे ते सर्व महिलांना इथं मिळणार आहे, जे की तीन हजार रुपये आहे. तर सर्व महिलांच्या खात्यामध्ये दोन हप्ते एकत्रच म्हणजे तीन हजार रुपये इथं जमा होणार आहे. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा अधिक एकही हप्ता मिळालेला जर नसेल तर अशाने सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर ज्यांना कोणाला हप्ते इथं पहिले मिळत होते त्यानंतर अचानक बंद झालेले आहे, त्यानंतर तुमचा फॉर्म इथं रिजेक्ट झाला का, त्रुटीमध्ये आहे का, ती त्रुटीमध्ये दूर कशा पद्धतीने करायची आहे तक्रार करून, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ मिळतील, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर जे काही नऊ ऑगस्टला सर्व महिलांच्या खात्यामध्ये जे काही पैसे इथं डीबीटीच्या माध्यमातून ट्रान्सफर करण्यात येईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.